नमस्कार, मी seema Patil, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चवळी बटाट्याची भाजी. माझ्या गावाला लग्न कार्यात किंवा कोणत्याही उत्सवाला किंवा कोणत्याही सणाला ही चवळी बटाट्याची भाजी हमखास केली जाते. आणि या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की ही भाजी घरातली आणि गावातली पुरुष मंडळी करतात. पंक्तीमध्ये वाढण्याचं कामही पुरुषच करतात. अशी रगमगीत भाजी पानात पडताच तिचा फन्ना उडतो, एवढी ही भाजी टेस्टी असते. चला तर मा माझ्या गावची ही चवळी बटाट्याची भाजी करायला आपण आता सुरुवात करूया. चवळी बटाट्याची भाजी करण्यासाठी मी ही चवळी घेतलेली आहे. ही चवळी ही मी मोठ्या डोळ्यांची घेतलेली आहे. लहान पण मिळते, पण ही आपल्याला जी पाहिजे ती मोठ्या डोळ्यांचीच पाहिजे. ही मोठ्या डोळ्यांची चवळी मी ही रात्रभर पाण्यामध्ये भिजवली आणि आता उपसून आणलेली आहे इकडे. तेल, हिंग, आलं आणि लसणाची ही पेस्ट आहे, मीठ आणि हा आगरी मसाला आहे, हे लाल तिखट आहे आणि हे पाव वाटी मी हे खोबऱ्याचा किस केला आणि सुक्या खोबऱ्याचा किस केला आहे आणि तो खरपूस भाजून आणलेला आहे. एक मध्यम टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे आणि एक बटाटे मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे, त्याच्या सालासकट मी घेतलेले आहे, साल काढलेले नाही आहे. दोन कांदे मी हे बारीक चिरून घेतलेले आहेत, मध्यम कांदे, आणि हे फोडणीचं सामान आहे ते आपल्याला लागणार आहे आणि गरम मसाला आहे. सुरुवात करूया. चवळी बटाटा भाजी करण्यासाठी मी कढई खाली गॅस लावलेला आहे. कढई तापली की आपण तेल घालणार आहोत. भाजीला जरा तेल सरस लागतं. मी एक चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की आपण अर्धा छोटा चमचा हिंग टाकूया, अर्धा छोटा चमचा राई, अर्धा छोटा चमचा जिरं टाकूया आणि ही आलं लसणाची पेस्ट घेतली एक चमचा, ती पण टाकूया. कांदा घालूया आता आणि कांदा छान असा सोनेरी रंगावर होईपर्यंत आपण परतूया. गॅस आपण स्लो आणि मध्यम याच्यामध्ये ठेवायचा आहे. कांदा जरा सोनेरी रंगावरती आपण परतून घ्यायचा आहे आणि मग आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालणार आहोत. कांदा आपला जरा सोनेरी रंगावर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. प्रथम आपण हळद घालूया, एक अर्धा चमचा, धण्याची पावडर अर्धा चमचा टाकते. हा आगरी मसाला हा एक छोटा चमचा टाकते मी. हे लाल तिखट आहे ते मी एक चमचा टाकते आहे. आणि हा गरम मसाला आहे तो अर्धा चमचा टाकते. तर मसाले जरा परतूया आणि त्याच्यामध्ये आपण जे सुकं कोरडं सुकं खोबरं त्याचा किस करून मी हे खरपूस भाजून घेतलं होतं, तो पण आपण आता फोडणीमध्येच टाकणार आहोत. आता हे सगळे मसाले, हे खोबरं, कांदा हे छान असं परतून परतून आपण घेणार आहोत, छान फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यामधून तेल सुटेपर्यंत आपण छान फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आधी मी एक एक दोन तीन मिनटं मी झाकून ठेवते, एक वाफ घेते. झाकण ठेवून चार पाच मिनटं झाली आहेत, त्याचं पण झाकण काढूया. मसाला आपला शिजलेला आहे थोडाफार. आता आपण काय करायचं, आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया आधी. एक साधारण अर्धा चमचा मीठ टाकते मी, ढवळूया. आता जे आपण ही घेतली आहे ना, चवळी घेतली आहे ना, ती घालूया. ही चवळी पटकन भिजते सुद्धा पटकन आणि शिजते सुद्धा पटकन, मोठ्या डोळ्याची चवळी म्हणून लग्नामध्ये किंवा उत्सवामध्ये ही मोठ्या डोळ्याची चवळी वापरतात. त्याच वेळेला आपण बटाटे घेतलेले आहेत ते घालूया, कारण बटाटे आणि चवळी दोघांनाही शिजायला सेमच टाईम लागतो, म्हणून आपण एकत्रच टाकणार आहोत. आणि छान जरा परतून घेऊया, मसाला वगैरे सगळा मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो घेतलेलं आहे बारीक कापलेलं ते घालूया. आता आपले सगळे मसाले वगैरे घालून झालेलं आहे, फक्त आपलं राहिलं आहे काय तर चवळी आणि बटाटा शिजायला पाहिजे. तर चवळी शिजण्यासाठी आपण गरम पाणी घालणार आहोत, थंड पाणी वापरणार नाही आपण. म्हणून मी एका दुसऱ्या गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं होतं, ते उकळलेलं आहे पाणी, आता आपण त्याच्यामध्ये घालूया.
गरम पाणी घातल्यामुळे काय होतं तर भाजीची जे टेम्परेचर आहे ते मेंटेन होतं. म्हणजे आपण थंड पाणी टाकलं तर आधी आपली भाजी गरम असते आणि त्याच्यामध्ये एकदम थंड पाणी घातलं तर भाजीची चव बिघडते, म्हणून गरम पाणी वापरायची. आता आपण एक सात आठ मिनटं हे झाकून ठेवूया आणि त्याला छान उकळ येऊ दे. बटाटा आणि चव चवळी दोन्ही छान शिजू दे. मी जरा झाकण काढते आहे, कारण काय आपण ह्या भाजीमध्ये कढीपत्ता वापरतो फोडणीला, पण मी फोडणीला कढीपत्ता वा घालायला विसरले, तर मी आता घालते, कारण कढीपत्त्याचा स्वाद भाजीला एकदम खूप छान येतो, म्हणून मी आता घालते. आता एकदा ढवळूया फक्त आणि भाजी शिजायला ठेवूया. झाकण ठेवून आपली सात आठ मिनटं झाली आहेत, आपण काढून बघूया झाकण. आता आपल्या भाजीला रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे बघा, छान एकदम मस्त सुंदर. बटाटा शिजलाय का बघूया. बटाटा आपला शिजलेला आहे. भाजी झालेली आहे आपली. या भाजीला जास्त पाणी लागत नाही, जरा अंगाशीच आपण पाणी घालतो. भाजी आपली झालेली आहे करून, तर मी गॅस घालवते आणि दोन मिनटं झाकून ठेवून आपण ती सर्व करणार आहोत. आपली चवळी बटाट्याची भाजी तयार आहे, सर्व करूया. रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे बघा त्याचा. अशीच रगमगीत भाजी असते ही. माझ्या गावची चवळी बटाट्याची भाजी तयार आहे, सोपी आणि चवदार. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.